नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांची अचानक तब्येत बिघडली, जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची तब्येत बिघडल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे त्यांनी नाशिक दौरा अर्ध्यात सोडून त्यांनी नाशिकमधले आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द केलेले आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा. यानंतर ते ओझरवरून पुण्याला रवाना झाले. त्यानंतर बरं वाटत नसल्याने त्यांनी आजचे सर्व कार्यक्रम राज्यातील रद्द केलेले आहेत. वैद्यकीय उपचार ते देखील घेणार आहेत. पुण्यातील देखील सर्व कार्यक्रम रद्द करून अजित पवार हे सोमवारी आजच्या दिवशी सकाळी मुंबईला रवाना झालेले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंट करा आणि येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.